नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचं आपलं प्रकरण चाललेलं आहे चौतीसावं, अनन्य भक्ती. अर्जुनाच्या विनंतीप्रमाणे विश्वरूप भगवंत चतुर्भुज रूप बनतात. श्री ज्ञानेश्वरांनी इथे व्यावहारिक दृष्टांताने या अलौकिक गोष्टीला लौकिकाचा साज दिलेला आहे. अकराव्या अध्यायातील सहाशे एक्कावन्न आणि सहाशे बावन्नाव्या ओवीत ते म्हणतात, होका जे कृष्णाकृतीची ये मोडी, होती विश्वरूपपटाची घडी, ते अर्जुनाची ये आवडी उकलून दाविली, तव परिणामा रंगू तेणे देखिला साविया चांगू, तेथ ग्राही की ये नव्हेची लागू, म्हणोनी घडी केली पुढती. आता ओव्यांचा अर्थ सांगते. वस्त्र विकत घेण्यासाठी गिराईक दुकानात आले असताना दुकानदाराने त्याच्यासमोर वस्त्रांची घडी उलगडून त्याची लांबी, त्याची रुंदी, रंग व्यवस्थितपणे दाखवावे. पण जेव्हा ते गिरायकाला परवडणारं नाही असं लक्षात येताच दुकानदार त्या वस्त्रांची परत नीट घडी घालून ठेवतो. त्याचप्रमाणे आपल्या विश्वरूपाची घडी भगवंतांनी अर्जुनासमोर उकलली, पण ते रूप त्याला स्वीकारता येईना म्हणून पुन्हा कृष्णमूर्तीरूपी घडी त्यांनी केली. मग भगवंतांचं सौम्य मानवरूप पाहून अर्जुनाचं मन ठिकाणावर आलं. विश्वरूपाच्या अथांगतेत उडी मारून विरून जाण्यास कचरलेल्या त्याच्या मनाला, त्याच्या चित्ताला देहभानाची सावधानता आली. श्री ज्ञानेश्वर वर्णन करतात, विश्वरूप दर्शनामुळे अर्जुनाचं ज्ञान बुद्धीला सोडून रानोमाळ झालेलं होतं. मन अहंकारासह परागंदा झालं होतं. इंद्रिय विषयांकडे धावण्याचीच विसरली होती. ती मन, बुद्धी, इंद्रिय मूळ पदांवर आली. त्यामुळे अर्जुनाला हायसं वाटलं. वास्तविक मन, बुद्धी, अहंकार, इंद्रिय प्रवृत्ती यांचा लय होणं ही केवढी परमसिद्धी आहे. पण ती अर्जुनाला नकोच होती आणि म्हणूनच भगवंत त्याला पुन्हा एक वार विश्वरूप दर्शनाचं महात्म्य सांग समजावून सांगतायत. आणि ते म्हणतात की ही केवळ अनन्य भक्तीमुळेच विश्वंभर भगवंतांना तत्वतः जाणणं, पाहणं आणि त्याच्यात लीन होणं शक्य आहे.
तैसे सर्व भाव संहारे न धरत प्रेम एकसरे, मज माझी संचरे मीची होऊनी. अकराव्याच अध्यायातील सहाशे अठ्ठ्याऐंशी ही ओवी आहे. ज्यांनी आपल्या सर्व चित्तवृत्ती भगवंतांच्या ठाई एकवटलेल्या आहेत, ज्याला चराचरामध्ये प्रभूची म्हणजेच शुद्ध चैतन्याची सत्ता जाणवते आणि त्यामुळे भगवंतांविषयी अनावर प्रेम ज्याच्या हृदयात उचंबळून येतं, अशा एकनिष्ठ भक्ताला विश्वरूप दर्शन होऊन तो त्या विश्वनाथाशी एकरूप होतो. सातशे अठराव्या ओवीत ते म्हणतायत, भरोनी सद्भावाची अंजुळी मिया वोवी या फुले मोकळी, अर्पिली अंध्री युगली विश्वरूपाच्या. विश्वरूप दर्शन योगाच्या या अध्यायाची समाप्ती करताना श्री ज्ञानेश्वरांनी आपल्या सद्भावपूर्ण ओंजळीत ओव्यारूपी मोकळी फुलं भरून घेत विश्वरूपाच्या चरणयुगुलांवर वाहिलेली आहेत. अद्वैत वेदांताची भक्कम वैचारिक बैठक असलेल्या नाथपंथीय योगमार्गातील महान सिद्ध असलेल्या श्री ज्ञानेश्वरांचं अंतःकरण सद्गुरु रूप परब्रह्माच्या भक्तिप्रेमाने पार ओथंबलेलं होतं. गुरुस्तवन समयी त्यांचे शब्द मधासारखे ठिबकतात. गीतेचा बारावा अध्याय भक्तियोगाचा आहे. अनन्य भक्तांच्या भक्तीचा गौरव करताना श्री ज्ञानेश्वरांची वाग्गंगा दुथडी भरून वाहते. या गंगेच्या काठी श्रोत्यांच्या तना मनालाही विसावाच मिळतो. भक्तियोगाचं विवरण करताना श्री ज्ञानेश्वरांचं हृदय इतकं हळूवार, इतकं कोमल बनलेलं आहे की त्याला बालसुलभ ऋतुजा आली आहे. आणि त्यामुळेच की काय त्यांनी अध्यायाच्या प्रारंभी गुरुनमन करताना गुरूंना आईचं सर्वांग परिपूर्ण रूपक देऊन स्तवन केलेलं आहे. बाराव्या अध्यायातली पहिली ओवी अशी आहे, जय जय वो शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षतीये. हे गुरुमाऊली, तू शुद्ध आहेस, उदार आहेस आणि उदार म्हणून तू प्रसिद्धही आहेस. अखंड आनंदाची वृष्टी करणारी आहेस. तुझा जय जयकार असो. माऊलींचा सर्वात मोठा गुण कोणता आहे? तर ती उदारतेसाठी प्रसिद्ध आहे हा आहे. कितीही चुकलं माकलं तरी ती पोटाशी घेते. लेकराचं दुःख स्वतःच्या शिरावर घेऊन त्याच्यावर आनंदाचा वर्षाव करते. श्री ज्ञानेश्वरांची गुरुमाऊली आपली सारी यौगिक साधना शिष्यावर लुटून देणारी आहे. अर्थात शिष्यसुद्धा असे आहेत की जे गुरुमाऊलींजवळ इत्या इतर कुठल्याही लौकिक सुखाची मागणी न करता सोहम सिद्धीचाच हट्ट धरतात.
बाळाला मांडीवर घेणं, पाळण्यात घालून झोके देणं, खेळणी देणं, दूध देणं, गाणी गाणं या सर्व आईच्या क्रिया परमयोगी सद्गुरू श्री निवृत्तीनाथांच्या बाबतीत वर्णन करायच्या असल्यामुळे श्री ज्ञानेश्वरांनी त्यासाठी उत्कृष्ट यौगिक परिभाषा वापरलेली आहे. आधारचक्रापाशी सुप्तावस्थेत असलेली कुंडलिनी शक्ती केवळ सद्गुरू कृपेमुळे कशी जागृत होते आणि त्यानंतर तिचा ऊर्ध्वगामी प्रवास कसा कसा होतो याचं संपूर्ण चित्रण माऊलींच्या रूपकातून श्री ज्ञानेश्वरांनी केलेली आहे. पाचव्या ओवीत ते म्हणतायत, आधारशक्तीची या अंकी वाढवीसी कौतुकी, हृदयाकाश पल्लकी परिये तेसी निजे. सहाव्या ओवीत म्हणतात, प्रत्येक ज्योतीची ओवाळणी करिसी मन पवनाची खेळणी, आत्मसुखाची बाळलेणी लेववीसी. सातव्या ओवीत म्हणतात, सतरावियेचे स्तन्य देसी, अनाहत नादाचा हल्लरू गासी, समाधी बोधे निजवीसी बुझाऊनी. म्हणजे आधारचक्रावर असलेल्या आपल्या कुंडलिनी शक्तिरूपी मांडीवर तू आपल्या भक्त बाळांना कौतुकाने वाढवतेस, त्यांना हृदयाकाशरूपी पाळण्यात घालून झोकेही देतेस. आत्मप्रकाशरूप ज्योतीने तू आपल्या साधक बाळाला ओवाळतीयस आणि मन आणि प्राण यांचा निरोध करणं हीच खेळणी त्याच्या हातातही देतीयस. स्वरूपानंद रूपी बाळलेणी त्याच्या अंगावर घालतीयस. सतराव्या जीवनकलेचं म्हणजे साधकाच्या मस्तकी असलेल्या सहस्त्रदल कमलातून पाझरणाऱ्या अमृताचं दूध तू आपल्या या बाळाला देतीयस. अनाहत नादाची अंगाई गाऊन तू आपल्या बाळाला निर्विकल्प अवस्थेचा बोध देतीयस आणि त्याला समाधीत निजवतीयस. भक्तांसाठी कल्पतरू असलेल्या आपल्या परब्रह्मरूपी श्रीमंत गुरुमाऊलींनी आपल्याला गीता कथनास्तव आज्ञा द्यावी असं श्री ज्ञानेश्वर विनवतायत. गुरुमाऊलींच्या अशा प्रसादाने आपल्या व्याख्यानात नवरसांचा सागर उसळो, अलंकार रत्नांची खाण उघडो, तत्वार्थांचे पर्वत उभारले जावोत, विवेकवेलींची सर्वत्र लावणी होवो, नास्तिकपणाच्या दऱ्या आणि वितंडवादरूपी आडवाटा नाहीशा होवोत अशी अपेक्षा करून श्री ज्ञानेश्वर गुरुमाऊलींजवळ मागणी करतात, श्रीकृष्ण गुणांचं वर्णन करण्यास आपणास समर्थ करावं आणि श्रोत्यांना त्यामुळे श्रवणाचं राज्य मिळावं. सोळाव्या ओवीत ते म्हणतायत, ये मराठीची ये नगरी, ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, घेणे देणे सुखची वरी, हो देई या जगा.
ज्या मराठी बोलीतून आपण हे व्याख्यान करीत आहोत त्या बोलीत आपल्या या श्रीकृष्ण गुणकथनाने ब्रह्मविद्येचा सुकाळ व्हावा. जगात केवळ आत्मसुखाचंच देणं घेणं चालावं. केवढी भावसंपन्न आणि उदात्त प्रार्थना ही. श्री ज्ञानेश्वरांनी आपल्याला मागणं कोणत्या पातळीवर असावं याचा परम आदर्श घालून दिलाय. स्वतःविषयीचा जेव्हा समर्थ आत्मविश्वास असतो, तसंच लौकिक सुखाच्या पल्याड जेव्हा दृष्टी पोचलेली असते तेव्हा स्वतःसाठी नाही तर साऱ्या विश्वासाठी असं मागणं मागितलं जातं. ज्ञानेश्वर महाराज की जय.